कुर्डू मुरूम उत्खनन प्रकरणावरून उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अजित दादा व प्रशिक्षणार्थी I P S अधिकारी अंजना कृष्णा व्ही एस यांच्यातील संवादाच्या व्हिडिओने राज्यात राजकीय खळबळ उडाली आहे. स्वतः उपमुख्यमंत्री अजित दादा यांनी यावर खुलासा केला आहे. उपमुख्यमंत्र्यांनीही दखल मुख्यमंत्र्यांनीही दखल घेऊन जिल्हाधिकाऱ्यांकडून अहवाल मागवला असल्याचे सांगितले आहे. या प्रकरणी खासदार सुप्रिया सुळे यांनी भाष्य केले असून त्यांनी अजितदादा यांच्यावर निशाणा साधला आहे. तर रोहित तर आमदार रोहित दादा व रोहिणी खडसे यांनी पाठराखण केल्याचे दिसून येत आहे. या प्रकरणात उपमुख्यमंत्री अजितदादा यांची आमदार रोहित पवार यांनी पाठराखण केली असून त्यांनी एका ट्विटद्वारे म्हटले की तेथील कारवाई योग्यच होती, पण त्या ठिकाणी झालेला घोळ अजितदादांच्या हिंदीमुळे आणि बोलण्याच्या शैलीमुळे झाला हे संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे. याबद्दल स्वतः अजितदादांनी दिलगिरी व्यक्त केली, पण तरीही जाणून बुजून काही प्रामाणिक पण सिलेक्टिव्ह भूमिका घेणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांना पुढे करून मीडिया ट्रायल केली जात आहे असे म्हणत पाठराखण केली आहे. याच प्रकरणावरून शरद पवार या गटाच्या महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे यांनी देखील उपमुख्यमंत्री अजितदादा यांची पाठराखण केल्याचे दिसून आले असून त्या म्हणाल्या, अजितदादा काही चुकीचे बोलले असेल मला वाटत नाही. या सर्व प्रकरणात त्यांचा हेतू पाहणे महत्त्वाचे आहे. दादांचा स्वभाव, त्यांचा बोलण्याचा टोन पाहता अनेकदा ते समोरच्याला रागात बोलत असल्याचे वाटते. त्यामुळे ते या प्रकरणी जे काही बोलले त्या बोलण्याचा हेतू काय होता हे पाहणे महत्त्वाचे आहे. अजितदादा यांचा बोलण्याचा सूर अनेकदा रागाचा वाटू शकतो, पण त्यांचा उद्देश काय होता हे समजून घेणे आवश्यक आहे, असे त्या म्हणाल्या आहेत.